अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुन्हा छोटे छोटे उपाय शिकणार आहोत. तर त्यासाठी जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल, जे कोणी दत्तप्रभूचे परमभक्त असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे मित्रांनो. आजचा विषय असा आहे की जे कोणी तुम्ही बिझनेस करतात किंवा काही ऑफिस आहे तुमचा आणि बिझनेस चालत नाही आहे, शॉप आहे किंवा होलसेल शॉप आहे किंवा तुमचं ऑफिस आहे, तर तुमचं काही गिऱ्हाईक होत नाही आहे आणि काही तुम्हाला टेन्शन आहे, तर त्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगत आहे. तर तुमच्या जे बिझनेस करतात, छोटं असो या मोठं असो किंवा पानटपरी असो तरी पण बिझनेस बिझनेसच असं असतं. तर छोटंही असो या मोठंही असो, सर्वांनाच हे लागू होतं. तर त्यासाठी मी सांगत आहे की दर शनिवारी तुम्हाला 7 हिरवे मिरच्या घ्यायची आहेत. हिरवे मिरच्या म्हणजे त्यामध्ये थोडेसे पोपटी पण असतात, तर तुम्हाला बघून आणायचं आहे की पोपटी आणायचं नाही आहे, तर पूर्ण हिरवे असलेले हिरवे गद्द असायला पाहिजे, पोपटी नाही असायला पाहिजे, तर थोडं कलर डार्क असायला पाहिजे. तसे मिरच्या 7 घ्यायचे आहेत आणि 3 लिंब घ्यायचे आहेत आणि 3 बिबे घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, त्याबरोबर एक कवडीसुद्धा घ्यायची आहे. तर त्यामध्ये एक कवडी, 3 बिबे, 3 लिंब आणि 7 मिरच्या असे तुम्हाला सुईमध्ये धागा ओवून घ्यायचा आहे. कशी ववायची आहे, आधी तुम्हाला कडेला म्हणजे लास्टमध्ये तुम्हाला खाली यायचं आहे कवडी, कवडीच्या नंतर बिबे ववायचं आहे, बिबेच्या नंतर लिंब ववायचे आहेत, लिंबाच्या नंतर मग मिरची ववायची आहे. आणि नंतर ते तुम्ही दाराच्या म्हणजे तुमच्या बाहेरला जे दुकानाचं गेट आहे तर त्याच्या बाहेर तुम्हाला टांगवायचं आहे वरती. आणि नंतर ते 8 दिवसापर्यंत तेच ठेवायचं आहे आणि दर शनिवारी नंतर पुन्हा ते फेकून द्यायचं आहे आणि नंतर पुन्हा एकदा जसं मी सांगत आहे तसं पुन्हा एकदा बांधायचं आहे. तर तुम्हाला 8 दिवसाला हे चेंज करावं लागेल आणि जसं सांगते तसंच करावं लागेल. तर मित्रांनो, तुमच्या बिझनेसमध्ये खूप भरभराटी येणार आहे. तुम्ही असंच जर करत राहाल तर खूप भराटी येणार आहे.
वरचे वरती तुमचं बिझनेस वाढायला लागतं आणि तुमचं तुम्हालाच कळणार नाही की केव्हा तुमचं बिझनेस वरी आलं. असं जर करत राहिला तर तुम्हाला एक दिवस खूप श्रीमंत व्हाल तुम्ही आणि लक्ष्मीची कृपा सदैव राहणार आहे. तर मित्रांनो, दर शनिवारी हे करायचं विसरू नका. हां, एखाद वेळेस तुम्ही हे करायचं थांबवलात तर त्यावेळेस तुमचं गिऱ्हाईक पण थांबणार आहे, तुमचं बिझनेस थंडवणार आहे. त्यासाठी प्लीज हे जे मी उपाय सांगितले दर शनिवारी करायला विसरू नका. आणि हे केव्हा करायचं आहे, कोणत्या वेळी करायचं आहे, तर सकाळच्या वेळेस तुम्ही ते काढून टाकायचं आहे आणि दुसरं नवीन बांधायचं आहे. हे दर शनिवार करायचं आहे. जर तुम्हाला सूप पडल्यानंतर जर तुम्ही सोडलात तर नंतर तुम्ही परेशान व्हाल. त्यासाठी मी सांगत आहे की तुम्ही दर शनिवार करायचंच आहे, कोणत्याही शनिवार सोडायचं नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही जास्ती खर्चही नाही आहे. हे झालं तुमच्या बिझनेससाठी. आणि मी काही घरात म्हणजे तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदावी आणि तुमच्या घरात सुख नांदावे त्यासाठी मी काही घरात बांधायचे काही मी उपाय सांगत आहे. तर मित्रांनो, लाल कपडा आणायचा आहे आणि ते चौकोनी कट करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये एक अख्खं नारळ म्हणजे न सोललेलं नारळ ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक 5 रुपयाचा शिक्का ठेवायचा आहे आणि एक गोमती चक्र ठेवायचं आहे आणि एक लेकरवाळी हळकुंड ठेवायचं आहे आणि एक सुपारी ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये त्या नारळावरती केशराने स्वस्तिक काढायचे आहे आणि नंतर 2 रेषा द्यायचे आहेत इकडे इकडे साईडला आणि मध्यंतरी 4 बोटे द्यायचे आहेत आणि नंतर त्यावर हळदी कुंकाचे टिकल्या लावायचे आहेत. मग त्याला बांधून वरती दाराच्या बाहेर टांगायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते काढायचं नाही आहे, ते काही पुन्हा पुन्हा काढायचं नाही आहे, जसं बांधलेलं आहे तसंच ठेवायला पाहिजे. त्यांनी तुमच्या घरात काही खराब ऊर्जा येणार नाही. हमेशा करता यशाचीच पायरी भेटणार आहे तुम्हाला, अपयश येणार नाही आहे. त्याच्याने तुमच्या घरात लक्ष्मी नांदणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, एखाद्या वेळेस ते केव्हा तुटलं किंवा खाली पडलं असेल तर काहीतरी बाहेरलं ऊर्जा येऊन ते जे तुमच्यावर संकट येणार होतं ते त्याच्यावर गेलं म्हण असं समजायचं आहे. आणि जर का खाली पडलेला असेल नारळ तर ते काढून जेही काही त्याच्यातले काही आहेत वस्तू ते सर्व एकत्र बांधून त्याला कुठेतरी वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे, जर पडलं असेल तर.
नसता तसंच बांधून ठेवलेलं असेल तर काही नाही, तर एखादं पडलं असेल तर पुन्हा तेच काढून बांधायचं नाही आहे. तर ते काढून जेही पडलेलं आहे नारळ किंवा त्याची वस्तू इथं तिथं पडलेले असेल तरी त्याच कपड्यात, लाल कपड्यामध्ये बांधून जसं होतं तसं बांधायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये नेऊन सोडायचं आहे. आणि नंतर जसं मी म्हणाले तसं अजून एक नव्याने पुन्हा एकदा बांधायचं आहे. तर मित्रांनो, असं करण्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल, घरात यशाची पायरी भेटेल, तुम्हाला यशच यश होईल, हर एक कामामध्ये यश भेटेल आणि तुमच्या जीवनामध्ये कधीही काही कमी पडणार नाही आणि बाहेरली ऊर्जा कधी घरात येणार नाही आहे. तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. तर मी आजच्या व्हिडिओला इथं समाप्त करत आहे. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.